श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जातकांनो, काळ कोणासाठी थांबत नाही, पण काही खास क्षणी तो तुमच्यासाठी अशा काही घटना घेऊन येतो ज्याची कल्पना सामान्य बुद्धीला होणं अशक्य असतं. गुरुजींनी या भविष्यवाणीत अत्यंत गंभीर इशारा दिला आहे की येणारे बहात्तर तास तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे वळण ठरणार आहेत. ही केवळ एक राशी भविष्य नसून नियतीने आखलेला एक असा आराखडा आहे जो तुमच्या आयुष्यात महाभूकंप घडवून आणणार आहे. असा भूकंप जो तुमच्या दुःखाच्या जुन्या वास्तू पाडून तिथे सुखाचे नवे साम्राज्य उभे करेल. गुरुजींच्या मते तुमच्या नशिबाच्या बंद कुलपाची चावी आता सापडली असून पुढचे तीन दिवस तुमच्या संयमाची आणि विश्वासाची सर्वात मोठी अग्निपरीक्षा घेणारे असतील. कुंभराशीच्या जातकांनो, गुरुजींनी स्पष्टपणे सांगितले आहे की हा काळ केवळ योगायोग नाही. तुमच्या कर्माचा हिशोब आता पूर्ण झाला असून ईश्वरी सत्तेने तुमच्या आयुष्याची सूत्रे आपल्या हातात घेतली आहेत. ज्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही वर्षानुवर्षे शोधत होता ती आता या बहात्तर तासांत तुमच्या समोर येणार आहेत. पण लक्षात ठेवा, हे सत्य जितकं आनंददायी आहे तितकंच ते सावध करणारही आहे. गुरुजींच्या शब्दांत सांगायचं तर सावध राहा, कारण चमत्कार होण्यापूर्वी वादळ येत असतं. श्वास रोखून धरा, कारण नशिबाचा हा थरार आता खऱ्या अर्थाने सुरू होत आहे. त्यासाठी हा व्हिडिओ, ही मोठी भविष्यवाणी शेवटपर्यंत नक्की बघा. राशीच्या जातकांनो, हे तीन दिवस तुमच्या आयुष्याच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिले जातील. पण गुरुजींनी दिलेल्या इशाऱ्यानुसार त्याआधी तुम्हाला एका मानसिक आणि आध्यात्मिक भूकंपाला सामोरे जावे लागणार आहे. हा भूकंप जमिनीला नाही तर तुमच्या आजवरच्या स्थिर असलेल्या आयुष्याला हादरा देणारा ठरेल. गेल्या कित्येक वर्षांपासून तुम्ही ज्या संकटांच्या ढिगाऱ्याखाली दबलेले होता तो ढिगारा आता नियतीच्या एका झटक्याने दूर होणार आहे. गुरुजी म्हणतात, ग्रहांची ही अशी स्थिती आहे जी शतकानुशतके एकदाच येते आणि जेव्हा ती येते तेव्हा रंकाचा राव करायला वेळ लावत नाही. या बहात्तर तासांत तुमच्या सभोवतालची परिस्थिती इतक्या वेगाने बदलेल की तुम्हाला विचार करायलाही वेळ मिळणार नाही. या बदलाचा सस्पेन्स असा आहे की हा राजयोग खऱ्या अर्थाने सुरू होण्यापूर्वी तुमच्या आयुष्यात काहीतरी अघटित घडण्याचे संकेत आहेत. कुंभ राशीच्या जातकांनो, एखादी जुनी अडकलेली गोष्ट अचानक मार्गी लागेल किंवा अचानक एखादा असा कठोर निर्णय घ्यावा लागेल जो तुमच्या संपूर्ण भविष्याची दिशा ठरवेल. ही वेळ तुमच्या संयमाची पराकाष्ठा पाहणारी असेल. गुरुजींनी स्पष्ट केले आहे की ज्याप्रमाणे भूकंपानंतर सगळी जुनी पडझड होऊन नवीन निर्माणाची पायाभरणी होते, अगदी तसेच तुमच्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा, वाईट सवयी आणि प्रगती रोखणारे अडथळे या तीन दिवसांत मुळासकट उपटून फेकले जातील. हा बदल स्वीकारताना मनात भीती वाटणे साहजिक आहे, पण हा भूकंप तुमच्या कल्याणासाठीच येत आहे हे विसरू नका.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे हा कालखंड तुमच्या कुंडलीतील षष्ठ सहाव्या स्थानाकडून सप्तम सातव्या स्थानाकडे होणाऱ्या प्रवासाचा आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, याचा अर्थ असा की आतापर्यंत तुम्ही जे संघर्ष केले, जे दुःख सोसले, त्याचे गोड फळ मिळण्याची वेळ आली आहे. नशिबाचा हा टर्निंग पॉइंट तुम्हाला अशा संधींच्या दारात नेऊन उभे करेल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. पण सावधान, गुरुजींनी एक मोलाचा सल्ला दिला आहे. हा बदल जितका वेगवान आहे तितकाच तो गोपनीय ठेवणे गरजेचे आहे. जर तुम्ही या काळात घडणाऱ्या शुभ घटनांचा गाजावाजा केला तर नशिबाच्या या महाभूकंपाची तीव्रता कमी होऊन संधी हातातून निसटण्याची भीती आहे. त्यामुळे स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि नियतीचा हा चमत्कार शांतपणे अनुभवा. कुंभ राशीच्या जातकांनो, भाग आपण नशिबाच्या भूकंपाविषयी पाहिले, पण या महाबदलाच्या काळात तुम्हाला सावरणारी ती महाशक्ती नेमकी कोणती आहे हे समजून घेणे आता गरजेचे आहे. गुरुजींनी या भविष्यवाणीत स्पष्ट केले आहे की या क्षणी तुमच्या आयुष्यावर साक्षात भगवान महादेवांची विशेष कृपादृष्टी पडलेली आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, हे नुसते आश्वासक शब्द नसून एक जिवंत सत्य आहे, कारण गेल्या पाच वर्षांपासून तुमच्या विरोधात जे भयानक षडयंत्र रचले जात होते, ज्या शत्रूंनी तुम्हाला मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या संपवण्याचा विडा उचलला होता, त्यांच्या प्रहारांपासून तुमचे रक्षण केवळ एका अदृश्य दैवी शक्तीमुळेच झाले आहे. गुरुजी सांगतात की तुमच्या कुंडलीत आता तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद एकाच वेळी सक्रिय झाला असून ते तुम्हाला आता काही विशिष्ट आणि गोपनीय संकेत देऊ लागले आहेत. या भागातील सर्वात मोठा सस्पेन्स म्हणजे ते चार गुप्त संदेश, जे थेट ईश्वरी सत्तेकडून केवळ तुमच्यासाठीच पाठवण्यात आले आहेत. कुंभराशीच्या जातकांनो, नियती सांगते की आतापर्यंत तुम्ही जे अपमान सोसले, जे रात्री अश्रूंनी भिजवल्या, त्या प्रत्येक कष्टाची व्याजासह परतफेड करण्याची वेळ आली आहे. गुरुजींच्या मते तेहतीस कोटी देवांचा हा आशीर्वाद तुम्हाला अशा वेळी चमत्कारिक रीतीने अनुभवायला मिळेल जेव्हा तुम्ही स्वतःला पूर्णपणे हतबल समजत असाल. तुम्हाला अचानक जाणवेल की तुमच्या कठीण प्रसंगात कोणीतरी अज्ञात शक्ती पाठीशी उभी आहे. हे संकेत तुम्हाला अचानक पडलेल्या स्वप्नांतून, एखाद्या लहान मुलाच्या मुखातून आलेल्या शब्दांतून किंवा वाटेत अचानक घडणाऱ्या योगायोगांतून मिळतील. ही ईश्वरी लीला इतकी अद्भुत असेल की तुमची बुद्धी थक्क होईल, पण तुमचे मन साक्ष देईल की हो, आता माझे भाग्योदय होणार आहे. पण कुंभराशीच्या जातकांनो, गुरुजींनी इथे एक गंभीर इशाराही दिला आहे. हा आशीर्वाद जितका शक्तिशाली आहे तितकाच तो पवित्र राखणे तुमचे कर्तव्य आहे. ईश्वरी संकेतांचा अर्थ असा आहे की देवाने तुमच्यासाठी नशिबाचे दरवाजे उघडले आहेत, पण त्यातून आत प्रवेश करण्यासाठी तुमचे मन आणि आचरण शुद्ध असावे लागेल. गुरुजी सांगतात की जर तुमच्या मनात या काळात कोणाबद्दल द्वेष किंवा कपट असेल तर हा दैवी आशीर्वाद तुमच्या उंबरठ्यावरून परत फिरण्याची भीती आहे. भगवान महादेव केवळ निस्वार्थ भक्तीने प्रसन्न होतात, म्हणून या काळात हर हर महादेवचा अखंड जप करणे आणि स्वतःच्या कर्मावर ठाम विश्वास ठेवणे हाच तुमच्या यशाचा मूळ मंत्र आहे.
लक्षात ठेवा, जेव्हा देव देतो तेव्हा तो जगाचा विचार करत नाही. आणि आता कुंभराशीच्या बाबतीत गुरुजींनी सांगितलेला तोच सुवर्णकाळ सुरू झाला आहे. कुंभराशीच्या जातकांनो, हा भाग तुमच्यासाठी सर्वात जास्त सावध राहण्याचा काळ आहे. गुरुजींनी या भविष्यवाणीत एक अत्यंत गंभीर आणि काळजाचा ठोका चुकवणारा इशारा दिला आहे. येणाऱ्या बहात्तर तासांत जिथे एकीकडे दैवी शक्ती तुमचं रक्षण करत आहेत, तिथेच दुसरीकडे तुमच्या अत्यंत जवळच्या, विश्वासू आणि जिवलग नात्यातील एका व्यक्तीचा खरा चेहरा समोर येणार आहे. गुरुजी सांगतात की हा शत्रू बाहेरचा नसून तुमच्या सावलीत लपलेला आहे. ज्या व्यक्तीवर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला, जिला आपल्या मनातील सर्व गुपितं सांगितली, तीच व्यक्ती तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याची तयारी करत आहे. हा सस्पेन्स इतका गडद आहे की जेव्हा या व्यक्तीचे नाव तुमच्यासमोर येईल तेव्हा तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. गुरुजींच्या मते कुंभ राशीच्या जातकांनो, गेल्या काही काळापासून तुमच्या आयुष्यात जे अडथळे येत आहेत किंवा तुमची बनलेली कामं ज्या व्यक्तीमुळे बिघडत आहेत, ती व्यक्ती तुमच्या अतिशय जवळची आहे. ही व्यक्ती तुमच्यासमोर गोड बोलते, तुमच्या प्रगतीचं कौतुक करते, पण मनात मात्र ईर्षेचा विस्तव घेऊन फिरत आहे. येत्या बहात्तर तासांत ही व्यक्ती तुम्हाला एखादा मोठा मानसिक किंवा आर्थिक आघात देण्याचा प्रयत्न करू शकते. गुरुजींनी स्पष्टपणे सांगितले आहे की शत्रू तुमच्या रक्ताच्या नात्यातील असू शकतो किंवा तुमच्या मित्रपरिवारातील एखादा अत्यंत जवळचा दुवा असू शकतो. या व्यक्तीचा हेतू तुम्हाला यशाच्या शिखरावरून खाली खेचण्याचा आहे आणि यासाठी ती व्यक्ती कोणत्याही थराला जाऊ शकते. या संकटातून वाचण्यासाठी गुरुजींनी कुंभ राशीच्या जातकांनो तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचा सल्ला दिला आहे. पुढचे बहात्तर तास मौन पाळा. आपल्या आनंदाच्या बातम्या, नियोजित योजना किंवा आर्थिक व्यवहारांची माहिती चुकूनही कोणाला देऊ नका, मग ती व्यक्ती कितीही जवळची का असेना. सस्पेन्स हाच आहे की ही व्यक्ती तुमच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवून आहे. गुरुजी सांगतात, सावध रहा, कारण ज्या हाताने तुम्ही दूध पाजलं तोच हात आता तुम्हाला दंश करायला उठला आहे. पण घाबरू नका, कारण तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. हा विश्वासघात तुमच्यासमोर अशासाठी येणार आहे जेणेकरून तुमच्या आयुष्यातील ही विषारी माणसं कायमची दूर व्हावीत आणि तुमचा मार्ग निष्कंटक व्हावा. कुंभराशीच्या जातकांनो, भाग तीन मधील संकटाच्या इशाऱ्यानंतर आता गुरुजींनी तुमच्यासाठी आनंदाची बातमी आणली आहे. गुरुजींच्या मते तेहतीस कोटी देवीदेवतांनी तुमच्यासाठी यशाचे चार गुप्त संदेश पाठवले आहेत, जे तुमच्या करिअरची आणि आर्थिक स्थितीची संपूर्ण दिशा बदलून टाकतील. आतापर्यंत तुम्ही कामाच्या ठिकाणी जे दुर्लक्षित राहिलात किंवा तुमच्या मेहनतीचे श्रेय दुसऱ्यानेच लाटले, तो काळ आता संपला आहे. गुरुजी सांगतात की येणाऱ्या बहात्तर तासांत तुमच्या कुंडलीत अशा काही हालचाली होत आहेत ज्यामुळे तुम्हाला चार वेगवेगळ्या मार्गांनी धनलाभ आणि सन्मान प्राप्त होईल. हा एक असा राजयोग आहे जो तुमच्या व्यावसायिक आयुष्यात चैतन्य निर्माण करेल.
यशाचे पहिले गुपित सांगताना गुरुजी म्हणतात की कुंभ राशीच्या जातकांनो, व्यवसायात तुम्हाला एका अशा अनोळखी किंवा अनपेक्षित व्यक्तीची साथ मिळेल जिच्या सल्ल्यामुळे तुमचा रखडलेला व्यापार अचानक गती घेईल. हा सस्पेन्स असा आहे की ज्या व्यक्तीला तुम्ही सामान्य समजत होता तीच व्यक्ती तुमच्यासाठी कुबेराचा दरवाजा उघडणारी ठरेल. दुसरे गुपित म्हणजे नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा काळ पदोन्नतीचा आहे. विशेषतः जे तरुण सैन्यदल, रेल्वे किंवा टपाल विभागात भरती होण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी गुरुजींनी विजयाचा टिळा नक्की असल्याचे सांगितले आहे. तुमची अनेक वर्षांची प्रतीक्षा आता एका गोड बातमीने संपणार आहे. गुरुजींनी तिसऱ्या आणि चौथ्या गुपितात आर्थिक स्थैर्याबद्दल भाष्य केले आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, जर तुमचे पैसे कुठे अडकले असतील किंवा एखादा जुना व्यवहार रखडला असेल तर तो मार्ग आता मोकळा होणार आहे. पण गुरुजींनी इथे कडक नियम सांगितला आहे. हे यश टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर अत्यंत गोपनीयरित्या करावा लागेल. तुमच्या योजनांची चर्चा लोकांमध्ये करू नका, कारण तुमची प्रगती पाहणारे डोळे अनेक आहेत. गुरुजींच्या शब्दांत सांगायचे तर तुमची शांतता हीच तुमची शक्ती आहे. जेव्हा तुम्ही गप्प राहून काम कराल तेव्हा तुमचे यशच जगाला तुमची ओळख करून देईल. नशिबाची ही चार गुपिते आता तुमच्या आयुष्यात सोन्याचे दिवस घेऊन येत आहेत. कुंभ राशीच्या जातकांनो, आत्तापर्यंत तुम्ही घराबाहेरील शत्रूंशी लढा दिला, पण घराच्या आत सुरू असलेला मानसिक संघर्ष तुम्हाला अधिक थकवत होता. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार येणारे बहात्तर तास तुमच्या कौटुंबिक आयुष्यातील सर्वात मोठी अडचण दूर करणारे ठरणार आहेत. गुरुजी सांगतात की तुमच्या घराण्यातील मालमत्तेचे, वाटणीचे किंवा वडिलोपार्जित संपत्तीचे जे जुने वाद गेल्या कित्येक वर्षांपासून न्यायालयाच्या पायऱ्यांवर किंवा घरातील मोठ्यांच्या वादात अडकलेले होते, ते आता अचानक सुटण्याच्या मार्गावर आहेत. हा सस्पेन्स असा आहे की जो तोडगा निघणार नाही असे तुम्हाला वाटत होते, तोच तोडगा आता एका अनपेक्षित घटनेमुळे सर्वांच्या संमतीने निघणार आहे. गुरुजींच्या मते कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या कुटुंबातील एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीच्या मध्यस्थीमुळे किंवा एका जुन्या कागदपत्राच्या शोधामुळे तुमच्या बाजूने न्यायाचे पारडे झुकणार आहे. घरामध्ये जे कलहाचे वातावरण होते, एकमेकांबद्दल जे संशयाचे ढग होते, ते आता विरघळून जातील. पण इथे गुरुजींनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि रहस्यमय इशारा दिला आहे. जेव्हा घरातील वादावर तोडगा निघत असेल तेव्हा आपल्या मनातील विचार किंवा आपण मिळवलेला विजय जगासमोर मिरवू नका. गुरुजी सांगतात की घरातील गोष्टी उंबरठ्याच्या आतच राहिलेल्या बऱ्या. जर तुम्ही या आनंदाची बातमी बाहेरच्या लोकांकडे सांगितली तर ते लोक पुन्हा एकदा तुमच्या घरात मिठाचा खडा टाकण्याचे काम करू शकतात.
कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजी म्हणतात की केवळ जमीन जुमला मिळणे म्हणजे यश नाही, तर तुटलेली नाती पुन्हा जुळणे हे खरे भाग्य आहे. या तीन दिवसांत तुमच्यातील आणि तुमच्या भावंडांमधील किंवा जवळच्या नातेवाईकांमधील कडवटपणा कमी होईल. गुरुजींनी एक विशेष उपाय सांगितला आहे. या काळात घरातील वातावरण प्रसन्न ठेवा आणि कुलदेवतेची ओटी भरा. नियतीने तुमच्या कुटुंबासाठी आता सुखाचे दिवस राखून ठेवले आहेत. ज्या घरात शांती असते तिथेच लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास असतो आणि कुंभ राशीच्या जातकांसाठी आता तो काळ सुरू झाला आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही नेहमी विचार करता की मी इतकी मेहनत करतो, जीव तोडून काम करतो, पण पैसा हातात का टिकत नाही, किंवा लक्ष्मी घराच्या दारापर्यंत येते पण पुन्हा परत का फिरते? गुरुजींनी या भविष्यवाणीत याचं अत्यंत गूढ आणि सत्य कारण उघड केलं आहे. गुरुजींच्या मते तुमच्या प्रगतीला बाहेरच्या शत्रूंपेक्षा तुमच्या घरातील आणि मनातील काही नकारात्मक गोष्टी अधिक कारणीभूत आहेत. हा सस्पेन्स तुमच्या दैनंदिन जगण्याशी जोडलेला आहे. तुम्ही नकळत अशा काही चुका करत आहात ज्यामुळे साक्षात माता लक्ष्मी तुमच्या उंबरठ्यावरून माघारी फिरत आहे. गुरुजी म्हणतात, स्वच्छता जिथे लक्ष्मी तिथे, आणि कुंभ राशीच्या जातकांच्या बाबतीत इथेच मोठी चूक घडत आहे. गुरुजींनी एक गंभीर इशारा दिला आहे की कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही तुमच्या घराच्या आणि विशेषतः तुमच्या स्वयंपाकघराच्या, किचनच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष करत आहात. स्वयंपाकघर हे माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, पण तिथे जर अस्ताव्यस्तपणा असेल, रात्रीची खरकटी भांडी तशीच पडून असतील किंवा गॅस शेगडी अस्वच्छ असेल तर तिथे दारिद्र्य वास करू लागतं. गुरुजी सांगतात की घरातील तुटलेले आरसे, बंद पडलेली घड्याळं, फाटलेली पादत्राणे आणि निरुपयोगी प्लास्टिकच्या वस्तू ही नकारात्मक ऊर्जेची केंद्र आहेत. तुम्ही कितीही पूजा अर्चा केली तरी जोपर्यंत या वस्तू घरातून बाहेर काढत नाही तोपर्यंत भाग्योदय होणं कठीण आहे. हा बहात्तर तासांचा काळ स्वतःला आणि घराला शुद्ध करण्याचा काळ आहे. दुसरी मोठी चूक गुरुजींनी सांगितली आहे ती म्हणजे विचारांची अशुद्धता. कुंभ राशीच्या जातकांनो, जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या यशाचा हेवा करता किंवा कोणाचं वाईट चिंतता तेव्हा तुमच्या कुंडलीतील शुभग्रह कमजोर होऊ लागतात. गुरुजींच्या मते दुसऱ्यासाठी खड्डा खणणारा स्वतः त्यात पडतो. हे कुंभ राशीसाठी आत्ताच्या काळात तंतोतंत लागू होतं. गुरुजींनी तुम्हाला स्वतःवर काम करण्याचा सल्ला दिला आहे. येत्या बहात्तर तासांत लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर घराचा उंबरठा स्वच्छ ठेवा, सायंकाळी दिवे लावा आणि कोणाबद्दलही मनात द्वेष न ठेवता प्रसन्न राहा. जेव्हा तुमचं घर आणि मन दोन्ही आरशासारखे स्वच्छ असतील तेव्हाच लक्ष्मीचा अखंड वास तुमच्या घरात राहील, हा गुरुजींचा ठाम विश्वास आहे.
कुंभ राशीच्या जातकांनो, नशिबाच्या या महाभूकंपाच्या प्रवासातील आपण शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. गुरुजींनी या भविष्यवाणीच्या शेवटी असा एक महामंत्र आणि विशेष उपाय सांगितला आहे, जो तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करून भाग्योदयाचा मार्ग मोकळा करेल. गुरुजी सांगतात की येणारे बहात्तर तास हे केवळ बदलाचे संकेत नाहीत, तर ते तुमच्या कर्माच्या शुद्धीकरणाची संधी आहेत. जर तुम्हाला या बहात्तर तासांत येणारा राजयोग स्वतःच्या बाजूने वळवायचा असेल, तर गुरुजींनी सांगितलेला हा विधी तुम्हाला श्रद्धेने करावा लागेल. लक्षात ठेवा, विधी जितका सोपा आहे तितकाच तो प्रभावी आहे, पण तो करताना मनाची एकाग्रता आणि देवावरील विश्वास मात्र अढळ हवा. गुरुजींच्या मते कुंभ राशीच्या जातकांनो, या बहात्तर तासांत तुम्हाला मौन आणि स्मरण या दोन सूत्रांचा अवलंब करायचा आहे. गुरुजींनी सांगितलेला महामंत्र म्हणजे ओम नमः शिवाय आणि श्री हनुमंते नमः. या तीन दिवसांत जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मनातल्या मनात या मंत्रांचा जप करा. सस्पेन्स असा आहे की या मंत्रांच्या कंपनांमुळे तुमच्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि तो विश्वासघाती शत्रू, ज्याचा उल्लेख आपण भाग तीन मध्ये केला होता, त्याचे वार तुमच्यावर निष्फळ ठरतील. गुरुजींनी एक विशेष उपाय सांगितला आहे. उद्या सकाळी आंघोळ केल्यावर एका तांब्याच्या कलशात पाणी घेऊन त्यात थोडे काळे तीळ टाका आणि ते शंकराच्या पिंडीवर अर्पण करा. यामुळे तुमच्या कुंडलीतील शनी आणि राहूचे दोष शांत होऊन नशिबाचा मार्ग मोकळा होईल. शेवटी गुरुजी कुंभ राशीच्या जातकांनो तुम्हाला एक मोलाचा उपदेश देतात. दान हेच सर्वात मोठं रक्षण असतं. या तीन दिवसांत एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा प्राण्याला अन्नदान करा. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार जेव्हा तुम्ही एखाद्याचा आशीर्वाद घेता तेव्हा नशिबातील संकटांची तीव्रता कमी होते. हा बहात्तर तासांचा काळ संपताना तुम्हाला स्वतःमध्ये एक वेगळीच ऊर्जा जाणवेल. तुमचं स्वप्न पूर्ण होण्याच्या दिशेनं पहिली पायरी याच काळात पडेल. गुरुजींचे शब्द लक्षात ठेवा, विश्वास ठेवा, कारण ज्याने हे विश्व निर्माण केलंय तो तुमच्या कष्टाचा एक थेंबही वाया जाऊ देणार नाही. आता तुमची वेळ आली आहे. उठा आणि आपल्या तेजस्वी भविष्याचं स्वागत करा. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेली ही संपूर्ण भविष्यवाणी इथे पूर्ण झाली आहे. या मार्गदर्शनानुसार चालल्यास तुमच्या आयुष्यात सुखाचा सूर्य नक्कीच उजळेल. आता ह्या व्हिडिओला लाईक करा आणि सर्व संकटे दुःख दूर करण्यासाठी कमेंटमध्ये जय विघ्नहर्ता गणपती बाप्पा कृपा ठेवा असे पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.